Mumbai मध्ये आज शिवशाहीर Babasaheb Purandare यांच्या पंच्याण्णव्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवशाहीर सन्मान सोहळा काही वेळापूर्वी सुरू झाला आहे आणि मनसेचे सर्वेसर्वा Raj Thackeray बोलतात, आपण जाऊया.
फक्त आरोप करायचे जाती. खरं तर आजच्या या प्रसंगी मला फक्त एक वाक्य महत्वाचं आठवतं, जे जुनं मला असं वाटतं अनेक लोकांना ते आठवेल. आणि पूर्वीपासून आपण ऐकत आलो की सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला, हे वाक्य बरेच वर्ष आपण ऐकलं. पण आज मला या व्यासपीठावरती दिसतंय की भारतरत्न सत्कार करायला महाराष्ट्र भूषणाकडे आला. तर मला असं वाटतं याच्यासारखा उत्तम योगायोग नाही. कारण पंच्याण्णव्या वर्षी बाबासाहेबांचा सत्कार करायचा कोणी, कारण त्याहून मोठं कोणीच नाही. त्याच्यामुळे वयाने कोणी सापडे ना, म्हणून मग मंदारने कर्तृत्वाने मोठा कोण आहे? तर मराठीमध्ये जर समजा आपण पकडलं तर सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर, आशाताई. इसी के साथ आज के समाचार समाप्त हुए. आणि सचिननेही या कार्यक्रमासाठी तात्काळ होकार दिला. मला असं वाटतं त्याची एक अत्यंत महत्वाची बैठक सोडून सचिन आज इकडे बाबासाहेबांच्या सत्कारासाठी आलाय. बाबासाहेबांबद्दल काय बोलायचं, काय सांगायचं? मला आजच्या प्रसंगी फक्त मला असं वाटतं की प्रत्येकाने जर समजा आमच्या आपल्या पु ल देशपांडेंचं गणगोत पुस्तक हातामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये लिहिलेला बाबासाहेबांवरचा जो लेख आहे तो जर समजा वाचला तर मला असं वाटतं इतर कोणीही या देशामध्ये बोलायची आवश्यकताच नाही. आणि तो लेख मी अनेकदा अनेकदा वाचतो, वाचलेला आहे, अनेकदा वाचतो. एक तर आपली ती दोन्ही श्रद्धास्थानं विविध अंगाने तो वाचावा असं वाटतं, पुलंचं लेखनच आहे तसं. पण त्याच्यामधला मला सगळ्यात महत्वाचा भाग मला वाटतो, त्याच्यामध्ये पुलंनी एक बाबासाहेबांचं वाक्य त्याच्यामध्ये कोट केलेलं आहे की ही जी सगळी धडपड सगळी सुरू आहे इतकी वर्ष, हा शिवछत्रपतींचा इतिहास महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, जगाला समजावा याच्यासाठीची जी धडपड आहे, तर हा नुसता देशापुरता जगापुरताचा विषय नाहीये, जगात नव्याने येऊ इच्छिणाऱ्यांसाठी पण आहे. आणि त्यातलं वाक्य फार सुंदर आहे की आमच्या माता भगिनींच्या गर्भापर्यंत हा इतिहास पोहोचला पाहिजे. शिवाजी महाराजांचा इतक्या तळमळीने काम करणारा, इतक्या तळमळीने लिहिणारे, बोलणारे, मला नाही वाटत की मला या महाराष्ट्रामध्ये या की बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवणारा ही एकमेव व्यक्ती असेल. अनेकांनी पुस्तकं लिहिली, अनेकांनी महाराजांचा इतिहास सांगितला, पण ज्या प्रकारे आणि ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी सांगितला तो विलक्षण आहे. मी अनेकदा पुस्तकं तर अनेकदा वाचलेलीच आहेत आणि मी लवकरच बाबासाहेबांची परवानगी घेऊन मी त्यांच्याशी बोललोय तो विषय की ते लवकरच बाबासाहेब महाराष्ट्राला अर्पण करतील. ते ते मला असं वाटतं एकमेव पूर्ण रेकॉर्ड झालेलं असं बाबासाहेबांचं व्याख्यान आहे. ते ते व्याख्यान ज्या वेळेला लोक ऐकतील, कारण आपल्याकडे काय आहे म्हणजे बाबासाहेबांना बाबासाहेबांचा उल्लेख करताना नेहमी श्रीमंत Babasaheb Purandare असा केला जातो, पण त्यांनी काय केलंय आयुष्यभर हे विसरून राजकारणामध्ये जे श्रीमंत झाले ते त्यांच्यावरती बोटं उगारतायत. आणि आमच्याकडे चर्चा करायला वेळ नाही या विषयात, फक्त आरोप करायचे, जातीपातीची लेबलं लावायची. एका बाजूला महाराष्ट्र भूषण सारखं एक एवढा मोठा सत्कार त्यांचा होतो, इतकं मोठं पारितोषिक मिळतं, आणि त्याच आमच्या बाबासाहेबांना आयुष्य संपूर्ण हयात शिवाजी महाराजांची घालवलं, म्हणजे त्यांच्यावरती व्याख्यान आणि लेखन करून घालवल्यानंतर आज त्याच आमच्या बाबासाहेबांना पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव नाही. कारण इतिहासाचा कोणताही अभ्यास न करता अडाणी लोकांनी केलेले हे आरोप, जर समजा त्या तुमच्या आरोपामध्ये जर समजा एक तुमची भावना असेल की नाही बाबा इतिहास समजला पाहिजे महाराष्ट्राला, देशाला, आणि त्याच्यासाठी आपल्याकडनं चांगली गोष्ट झाली पाहिजे, चर्चा करा त्यांच्याशी. चर्चा करायला कोणी तयार नाही, राजकारण करायचंय, जातीपातीचं राजकारण. आमच्याकडचे महापुरुष, या देशातले महापुरुष, हे आम्ही जातीपातीमध्ये विभाजन करून सोडतोय. हे मराठ्यांचे, हे ब्राह्मणांचे, हे दलितांचे, हे माळ्यांचे, आणि मग त्यांच्यावरती लेखन करणारी माणसं ही कोण आहेत?
मग मराठ्यांचा इतिहास हा जर समजा ब्राह्मणांनी लिहिला तर तो चुकीचा लिहिला, ब्राह्मणांचा इतिहास जर समजा मराठ्यांनी लिहिला तर तो चुकीचा लिहिला. अशा फोडीने सगळे काटून छाटूनच आम्ही आमचा इतिहास याच्यापुढे बघायचा आणि आमच्या भावी पिढ्यांना सांगायचं की आमच्याच लोकांनी हा छाटला इतिहास. बाबासाहेबांनी जी व्याख्यानं दिली किंवा जे शिवचरित्र लिहिलंय, आज मी एके दिवशी त्यांच्यावर बसलो होतो, आपला महाराजांचा इतिहास किंवा त्या इतिहासाची जी इतिहास ती इतिहासाची पानं, त्याचं डॉक्युमेंटेशन म्हणून जर आपण बघितलं, हे आजपर्यंत कधी कुठच्या मराठ्यांनी किंवा ब्राह्मणांनी किंवा इतर कुठच्या समाजाने लिहिलं नव्हतं, हे बाहेरच्यांनी लिहून ठेवलंय. त्यांची कागदपत्र वाचून आजपर्यंत आपण जो इतिहास पाहिला, वाचला, त्या क्लिष्ट कागदांमध्ये आतमध्ये उड्या मारून बाबासाहेबांसारखा एक तेव्हाचा तरुण आतमध्ये घुसला, आतमध्ये शिरला आणि त्यांनी एक सोपा सरळ इतिहास या महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न केला. कोणी ते प्रयत्न करणार नाही, फक्त आरोप करायचे. कोणी बसून बसून कोणी चर्चा करायला तयार होणार नाहीत की आम्हाला ही एखादी ही गोष्ट पटत नाहीये, बाबासाहेब जरा समजून सांगा काय आहे, तुम्ही कशावरनं हा संदर्भ दिलेला आहे, कोणी बोलायला तयार नाहीये. कसली जातीपातीची लेबल लेबल लावून आपण इतिहास बघतो. मला आठवते, मी एकदा बाबासाहेबांचा मी सत एक मुलाखत घेतली होती रायगड किल्ल्यावरती, खूप वर्ष झाली त्याला, मला असं वाटतं वीस एक वर्ष झाली असेल, पंधरा सतरा अठरा वर्ष वीस वर्ष झाली असेल. आणि तेव्हा मी बाबासाहेबांना विचारलं होतं, म्हटलं मला बाबासाहेब मला एक गोष्ट सांगा, म्हटलं माझ्या घरामध्ये आमच्या घरामध्ये जातपात मानली जात नाही, जातपात आम्हाला कळत नाही, जातपात समजत नाही म्हटलं आम्हाला, कारण त्या प्रकारचा आम्हाला आमच्यावरती संस्कारच झाले नाहीत. तरीही तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो म्हटलं, आज मला असं वाटतं ती रेकॉर्डेड मुलाखत आहे कदाचित युट्यूब युट्यूबवरती वगैरे असेल, आणि म्हटलं तरीही मी तुम्हाला बाबासाहेब प्रश्न विचारतो, मी म्हटलं तुम्ही पुरंदरे ब्राह्मण, त्यातही पुण्यात राहणारे, नाही तसा संदर्भ पुणे आहे, त्यातही म्हटलं पुण्यात राहणारे, म्हटलं मला सांगा तुम्हाला पन्नास वर्षाचा शिवाजी महाराजांचा इतिहास लिहावासा वाटला, परंतु सव्वाशे दीडशे वर्षांचा पेशव्यांचा इतिहास लिहावासा नाही वाटला, काय कारण काय? रेकॉर्डेड मुलाखत आहे ना.
त्याच्यात बाबासाहेबांनी त्याचं जे उत्तर दिलंय ते उत्तर द्यायला हिंमतच लागते. कॅमेरा समोर त्याच्या प्रकारचं उत्तर द्यायला हिंमत लागते. आणि त्यांनी असं उत्तर दिलंय की पेशव्यांनी नंतर करून ठेवलेल्या चुका महाराष्ट्राला सांगण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी करून ठेवलेल्या अचूक गोष्टी महाराष्ट्राला सांगाव्यात असं मला वाटतं. त्यांच्या भोवती संशयाची भूतं नाचवताय तुम्ही जातीची. आज आजच्या सत्काराला बाबासाहेब उत्तर देणारच आहेत, परंतु एक माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी बाबासाहेब आपल्याला एक खात्री देतो, कुठच्याही पोलीस संरक्षणामध्ये आपल्याला फिरायची आवश्यकता नाही. संपूर्ण महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे, आपल्याला काही काळजीचं कारणच नाही. आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण करतायत, लवकरच सेंचुरी पूर्ण करतील. अहो पंच्याण्णव वर्षी बाप, जरा बाबासाहेब एक मिनिट आहे ना, जरा फोटो काढायचे, पटकन उभे राहतात. आपला स्वतःचा एकदा विचार करून बघा, पंच्याण्णव वर्ष आत्ता त्रास होतो. काय कशाला कशाला उठायचे, कशासाठी, म्हणजे काय, ते नंतर नाही का आपल्याला करता येणार, काही नाही. त्याच्यामुळे शंभर वर्ष वगैरे हे फारच किरकोळीत बोलतोय आपण बाबासाहेबांच्या बाबतीत. तुम्ही तुमचं काम बाबासाहेब कायम चालू ठेवावं, या महाराष्ट्राला देशाला प्रबोधन करत राहावं, महाराजांचा इतिहास येणाऱ्या भावी पिढ्यांना आपण सांगत राहावा, एवढीच फक्त शुभेच्छा इच्छा व्यक्त करतो आणि आपला सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.